भ्रष्टाचार झालेला, पैसे घेतलेले
नाही, यांनी पैसे, यांनी तक्रार अर्ज देऊन द्या, ऑर्डर काढायची काय गरज होती?
जे आले
त्या ताईचं बोलणं धादांत खोटं आहे.
अंगणवाडी सेविका भरती प्रक्रियेत आपल्यावर अन्याय झाला असा आरोप करत एका महिलेने वैजापूर पंचायत समितीतील बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्या कार्यालयासमोर मंगळवार तारीख 13 रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास ज्वलनशील पदार्थाची बॉटल हातात घेत आत्मदहन करते असे म्हणत गोंधळ घातला. मात्र वेळेच उपस्थित कर्मचाऱ्यांनी बॉटल हिसकावल्याने अनर्थ टळला. अल्पना आकाश साबळे राहणार बिरोळा असे आत्मदहनाचा प्रयत्न करणाऱ्या महिलेचे नाव आहे. साबळे यांच्या म्हणण्यानुसार खोटे कागदपत्र सादर करत बिरोळा येथील अंगणवाडी सेविकापदी महिला भरती झाली. यासोबतच या भरती प्रक्रियेत पैशांची देवाणघेवाण झाल्याचा आरोपही त्यांच्याकडून करण्यात आला आहे. तर याबाबत एकात्मिक बालविकास अधिकारी जाधव यांनी माध्यमांशी बोलताना भरती प्रक्रिया ही पारदर्शक झालेली असून दिलेल्या कागदपत्रानुसारच अर्जदारांना योग्यरित्या गुण देण्यात आले आहे. तर पैशांच्या आरोपावर बोलताना यात तथ्य नाही असं जाधव यांनी स्पष्ट केलं आहे.
मी यांना 15 तारखेला दुपारी अर्ज दिला होता, तरी पण 10 तारखेला ऑर्डर निघाली. आम्ही 15 तारखेला तक्रार अर्ज ते बोलले आम्हाला लेखी लिहून द्या.
कशाचा अर्ज कसा दिला? कशाची तक्रार होती?
काय तक्रार होती?
तिची कागदपत्र लिगली नाहीये असं जे आहे ना, तिची कागदपत्र लिगली नाहीये.
ती राहणार आहे. ऐका सर, ती राहणार आहे बिरोळ्याला. उत्पन्न काढलं मनोलीचं, रेशन कार्ड नाही, मध्ये नाव नाही तिचं वाला, मतदानाची यादी काढून आणली, निघाली, कोणतेही कागदपत्र नसताना तिला 3% मार्क लावून दिले.
हो.
आणि आम्ही तक्रार अर्ज दिला, माहितीचा अधिकार पण टाकला, तरी तिची ऑर्डर काढण्यात आली सर. तरी हो, अंगणवाडी सेविकाची आणि ओपन कॅटेगरी.
सेविका.
सेविका की मदत.
सेविका.
सेविका.
काय नाव तुमचं?
अल्पना आकाश साबळे. आणि तिचं नाव आकाश साबळे.
अल्पना?
गाव कोणतं? गाव कोणतं?
राहणार बिरोळा.
घेतलं तुमच्यावर आरोप आहे.
आरोप तर काही करते लोकांना, आरोपाला काही विषय नाही आहे त्याला, नाही का?
तुम्ही जी डॉक्युमेंट सबमिट केली त्याची पडताळणी केली तुम्ही दोघांची?
हो, केलेली आहे.
ते मग एकाच दिवशी
अहो, त्यांचे गुण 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 आहे ना, त्यांचे गुणदान तुम्हीच करा शासन नियमानुसार. आणि त्या जर एक नंबर येत असेल तर मला सांगा, मी आदेश देतो, तुम्हीच द्या करून, मी समोर आणतो सगळ्या त्यांच्या फायली सगळ्यांचेच. बरोबर आहे की नाही?
डॉक्युमेंट जे आले
त्या ताईचं बोलणं धादांत खोटं आहे एक माझ्या मतानं. आणि त्यांना भरती प्रक्रियेचा नियमच माहीत नाही. बरोबर आहे. मी भरती प्रक्रिया ऐकून, माझं ऐकून घ्या, भरती प्रक्रिया GR नुसार केलेली आहे. केलेली नसेल तर तुम्ही मला लेखी द्या किंवा मी तुम्हाला देतो लेखी सगळं.
बरोबर आहे. एखाद्या जणीनं, एखाद्या कोणी महिलेनं भावनिकता समजा हे करायचं आणि मग माझ्यावर अन्याय झाला असं गोंधळ करायचा, याला काही तथ्य नाहीये.
या भरती प्रक्रियेमध्ये किती आक्षेप अर्ज आले तुमच्याकडे सर?
मी फक्त स्पेसिफिक बिरुळ्याचं म्हणतोय, कोणतेच आक्षेप अर्ज असं म्हणजे हे केलं नाही आपण, सगळे निकाल काढून फायनल यादी लागलेली आहे. फक्त बिरुळ्याचं तुम्हाला बोलायचं म्हटलं ना, तर तुम्हाला बिरुळे सगळे फायनल दाखवतो ना मी.
अर्ज किती आलेले? आक्षेप अर्ज किती आले? बिरोळा नाही, टोटल.
बिरुळ्याचा विषय आहे ना.
बाकी आले नाही.